तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेतीबद्दल आणि शेतामध्ये घेणाऱ्या पिकाबद्दल डिस्कस करणार आहे. तर त्यासाठी मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य काळाच्या अगोदर आणि स्वातंत्र्य काळाच्या काही वर्षानंतर आपल्या देशामध्ये organic Farming म्हणजे न तिला आपण जैविक खेती असे म्हणतो, तर त्या शेतीचा उपयोग केला जात होता. आणि त्यानंतर काही वर्षांनी ज्या इंग्लिश कंपनी किंवा ब्रिटिशर्स कंपनी किंवा फॉरेन ज्या कंपनीज आहे ते आपल्या देशामध्ये इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड आणि जे रासायनिक खतं आहे यांच्या कंपन्या त्यांनी आपल्या देशामध्ये उभारल्या आणि त्यानंतर त्या लोकांनी आपल्या देशातील शेतींचं पूर्ण नुकसान करून टाकलेलं आहे. तर मित्रांनो, organic Farming ज्याला आपण जैविक खेती आणि रासायनिक farming तिला आपण जे केमिकलयुक्त farming म्हणतो, तर या दोघांबद्दल मी तुम्हाला डिफरन्शिएट करून सांगणार आहे. म्हणजे त्या दोघांमधील फरक काय हे तुम्हाला समजून सांगणार आहे. जसं आता माझ्या या पाठीमागे हे भेंडी आहेत, ओके, ही भेंडी आहे. तर या ठिकाणी आम्ही यावर्षी शेणखताचा उपयोग केला होता, म्हणजे काही भागामध्ये शेणखताचा उपयोग केला होता आणि या साईडला पुन्हा काही जे केमिकलयुक्त म्हणजे रासायनिक खतांचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी फरक दिसत असेल की हे ऑर्गॅनिक म्हणजे ना शेणखताचा उपयोग केलेली एक भेंडी आहे आणि त्या साईडला जी पराठी आम्ही कॉटन आणि तूर लावलेली आहे ते सुद्धा समजून ज्या हाय क्वालिटी आहे, हाय क्वालिटी भेंडी आणि हाय क्वालिटी कॉटन ट्रीज म्हणजे त्याला आपण पराठी म्हणतो ते आहेत. आणि या साईडला समजून ज्या ठिकाणी रासायनिक खतांचा उपयोग केलेला आहे, रासायनिक खताचा वापर केलेला आहे, तर त्याबद्दलची जी भेंडी आहे यांची क्वालिटी बघा, यांची जी हाईट आहे आणि क्वालिटी आहे ते लो क्वालिटी आहे. आणि हे या ठिकाणी जे ऑर्गॅनिक खतांचा म्हणजे ना त्याला आपण शेणखताचा वापर म्हणतो, ते शेणखत या ठिकाणी टाकलेलं होतं. तर याची जी हाईट आणि याची जी क्वालिटी आहे ते हाय क्वालिटी आहे, कारण की आता याला या भेंडीला भेंडीसुद्धा लागणार आहे आणि त्या ठिकाणची जी पराठी आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, असा फरक आहे, कारण की शेणखत हे एक हायली क्वालिटेटिव्ह एक ऑर्गॅनिक खत आहे आणि जे रासायनिक खत म्हणतो हे आपल्या शेतीला नुकसान पोहोचवणारं एक खत आहे. पण मित्रांनो, आपल्या देशातील लोकांना, शेतकऱ्यांना त्या रासायनिक खतांचा काय एक हॅबिट लागली, एक सवय लागली, तर लोकांना त्या व्यतिरिक्त फक्त रासायनिक खत घेणं, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड ज्याला आपण कीटकनाशक, कीटनाशक नाशक म्हणतो आणि जे आजकाल तणनाशकची जे फवारणी वगैरे करतात, तर त्याच्यामुळे आपल्या शेतीचं जे हे दिवसेंदिवस नुकसान होत आहे आणि शेतीची जी क्वालिटी आहे आणि आपल्या शेतामध्ये असणारी जी सॉईल आहे त्याला आपण माती म्हणतो, तर त्या मातीची जी पूर्ण क्वालिटी आहे ते पूर्ण डाऊन होत चाललेली आहे. त्याची जी क्वालिटी आहे ते पूर्णपणे डिक्रीज होत आहे. तर त्यामुळे आपल्या देशातील शेतकऱ्यांना शेती करणं परवडत नाही, कारण की आपण जेवढं आपण या शेतीसाठी, शेतीच्या उत्पन्नासाठी पैसे लावतो किंवा पैसे लावत असतो तर तेवढं उत्पन्न आपल्याला होत नाही. कारण की दुसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला भावसुद्धा हे जे सरकार आहे आपल्या देशातील, हे सरकार देत नाही. ओके, तर याबद्दल मी सुद्धा तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत.
मित्रांनो, यावर्षीसुद्धा मला असं वाटते आणि खूप लोकांना असं वाटते की शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे कापसाला सुद्धा यावर्षी भाव मिळणार नाही आणि तुरीला सुद्धा भाव मिळणार नाही आणि जे सोयाबीन असते त्या सोयाबीनला सुद्धा जास्त भाव मिळणार नाही. तर यावर्षी जो मला वाटते की हमीभाव ठरलेला आहे CCIचा म्हणजे ते 8,000 असं ठरलेलं आहे. पण मला वाटते की लगभग यावर्षीसुद्धा 7,500 ते 7,000च्या अंडरमध्येच शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जो पिकवला जातो कापूस त्यालासुद्धा मला वाटते 6,500 ते 7,000च भाव मिळणार आहे. पण मित्रांनो, मला वाटते की आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकणाऱ्या कापसाला जो भाव आहे याच्या जनरेशनमध्ये 10,000 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल असायला पाहिजे होता. पण मित्रांनो, तेव्हापासून आपल्या देशामध्ये मोदी सरकार आलेले आहे, BJP सरकार आलेलं आहे, तेव्हापासून शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होत आहे आणि जे स्मॉल बिझनेस करणारे आणि आपल्या देशातील सर्व लोकांचं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, मला वाटते की यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणार नाही. कारण की मित्रांनो, आता असं न्यूज आणि ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे की अमेरिका ह्या आपल्या देशामध्ये सर्वात जास्त कापूस एक्सपोर्ट करणार आहे, तिकडून एक्सपोर्ट करणार आहे आणि आपल्या देशामध्ये तो जो माल आहे, जो कॉटन आहे तो आपल्या देशामध्ये येणार आहे. कारण की आपल्या देशातील जे आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर्स त्यांनी जे इंटरनॅशनल रिलेशन बिझनेस आणि इंटरनॅशनल टॅक्स असते त्याला टेरिफ टॅक्स म्हणतो किंवा इंटरनॅशनल लेवल जो बिझनेस असते त्याच्यासाठी टेरिफ एक टॅक्स लावली जाते. तर तो जो टॅक्स आहे, अगोदर जेव्हा अमेरिका आपल्या देशामध्ये कोणताही माल एक्सपोर्ट करत होते तेव्हा त्यांच्यावरती 11 ते 12% असं टॅक्स, टेरिफ टॅक्स लागत होतं. पण आता आपल्या देशातील जे प्राईम मिनिस्टर आहे किंवा कृषी मंत्री आहे या लोकांनी समजून जे टॅक्स आहे 11 ते 12% ते 0% केलेला आहे, 0% केलेला आहे. म्हणजे आता आपल्या देशामध्ये सर्वात जास्त कॉटन हा अमेरिकेतून येणार आहे आणि जो फ्रान्स आहे किंवा जर्मनी या अदर देशामधून सुद्धा आपल्या देशामध्ये तो कॉटन आहे तो एक्सपोर्ट होणार आहे. म्हणजे आपल्या देशातील शेतकऱ्यांचा जो माल आहे, जो कॉटन आहे किंवा कापूस आहे तो घेतला जाणार नाही आणि घेतल्या पण जाणार, पण तो कमी भावामध्ये आणि कमी रेटमध्ये घेतला जाणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्या देशातील जे व्यापारी, जे कपडा उद्योग करणारे व्यापारी आहे, जे ट्रेडर्स आहे समजून जा, I think जो ट्रेड मिल आहे तर कपड्याचा उद्योग करणारे, तर हे जे बिझनेसमॅन आहे आपला जो माल आहे तो विदेशामध्ये एक्सपोर्ट करत होते, तर यांच्यावरती जे टॅक्स आहे टेरिफ टॅक्स हे कमी लागत होतं. पण आता अमेरिकन किंवा अदर देशाने सर्वात जास्त जो माल आहे आपल्या देशातील जो कापड जो माल आहे तो अमेरिकेमध्ये जास्त जात होता. तर त्या अमेरिकेने आपल्या देशातील बिझनेसमॅनवरती जो टेरिफ टॅक्स आहे तो 50% केलेला, 50% केलेला आहे. तर त्यामुळे आपल्या देशातील जे उद्योगपती आहे तो आपल्या कंपनीमध्ये माल कमी बनवणार आणि विदेशामध्ये कमी पाठवणार. कारण की कारण की हे लोक त्या ठिकाणी जो माल पाठवणार तर यांच्यावरती जो टॅक्स आहे तो 50% लागला. तर मग त्याच्यामुळे हे जे लोक आहे बिझनेसमॅन, हे कापड उद्योग जे बिझनेसमॅन आहे हे मग विदेशामध्ये कशाला पाठवणार? कारण की 50% जरी टॅक्स लागत असेल तर यांना प्रॉफिट होणार नाही, यांना लॉस होणार. तर त्याच्यामुळे हे आपल्या देशातील लोकांकडून समजून जा कापूस घेणार नाही आणि घेणार तरी तो कमी रेटमध्ये घेणार. आणि दुसरी गोष्ट, विदेशामधून यांना जो कापूस घेणं परवडत असेल, कारण की जेवढ्या रुपयामध्ये ते इकडे पाठवत आहे तेवढ्याच रुपयामध्ये त्यांना घ्यायला परवडत आहे. तर मग विदेशातील जे कापूस आहे जो आपल्या देशामध्ये एक्सपोर्ट होत असेल तो कापूस आपल्या देशातील उद्योगपतींना घ्यायला परवडणार. तर त्याच्यामुळे हे जे उद्योगपती आहे आपल्या देशातील शेतकऱ्यांकडून कापूस जो आहे घेण्यापेक्षा विदेशातील लोकांकडून कापूस घेणार. तर अशामुळे मित्रांनो मला वाटते की आपल्या देशातील शेतकरी यावर्षीसुद्धा मरणार, यावर्षीसुद्धा भरपूरसे शेतकरी हे कर्जामुळे डुबणार, कर्जामुळे समजून जा मरणार, त्यांचा जो मृत्यू होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपल्या देशातील नेते लोक यांना समजून जा, जे उद्योगपती आहे मोठमोठी या लोकांचं 20 लाख करोड, 20 लाख करोड हे जे कर्ज आहे समजून जा, हे कर्ज माफ करण्यासाठी यांच्याकडे करोडो रुपये आहे. पण आपल्या देशातील जे शेतकरी लोक आहे यांचे जे 1 लाख करोड समजून जा, 2 लाख करोड हे कर्ज माफ करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या देशातील शेतकरी लोकांना शेती करणं म्हणजे आज नुकसानदायक वाटते आणि प्रॉफिटेबल वाटत नाही. तर त्याच्यामुळे आपल्या देशातील शेतकरी हे मला वाटते की शेतीकडे दुर्लक्ष करत आहे आणि आपली जी शेती आहे ते विकण्याच्या मागे लागलेलं. ओके, तर मित्रांनो यावर्षी ज्या ठिकाणी आम्ही शेणखतांचा यूज केलेला आहे तर त्या ठिकाणची जी पराठी आहे ते तुम्हाला दाखवते आणि ज्या ठिकाणी आम्ही रासायनिक खतांचा यूज केलेला आहे त्या ठिकाणची सुद्धा तुम्हाला पराठी दाखवते. ओके, तर मित्रांनो ही जी पराठी तुम्हाला दिसत आहे ही एक पराठी शेणखताची आहे. काही एरियामध्ये आम्ही शेणखताचा यूज केलेला होता, 2 ट्रॅक्टर इथे शेणखत टाकलेला आहे. तर या ठिकाणची जी पराठी आहे या पराठीची जी क्वालिटी आहे तुम्ही बघून घ्या आणि बघून घ्या, कारण की ही जी पराठी आहे याची जी क्वालिटी आहे मला चांगली वाटत आहे, बेटर दॅन दी जे रासायनिक खत आहे त्यांच्या कम्पॅरिझन थ्रू. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघून घ्या ही जी पराठी आहे एक शेणखतापासून जी यांची जी ग्रोथ झालेली आहे तर याची जी क्वालिटी आहे मला चांगली वाटत आहे. आणि ही जी भेंडी आहे, ह्या भेंडीची सुद्धा जी हाईट आहे आणि क्वालिटी आहे ती मला खूप चांगली वाटत आहे. कारण की मित्रांनो यामधून एक डिफरन्शिएट मी तुम्हाला करून दाखवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी, तर या ठिकाणी बघून घ्या ही जी एक भेंडी आहे आणि या ठिकाणी या साईडला आम्ही रासायनिक खतांचा यूज केलेला, वापर केलेला आहे. तर या ठिकाणची जी भेंडी आहे याची जी क्वालिटी आहे हे लो क्वालिटी आहे, बेटर दॅन दी शेणखत, ओके, किंवा ऑर्गॅनिक खत म्हणतो. आणि ही जी पराठी आहे, ही जी पराठी तुम्ही बघून घ्या, या ठिकाणी रासायनिक खतांचा वापर केला आम्ही. ओके, तर त्याच्यामुळे याची जी ग्रोथ आहे याची ग्रोथ कमी आहे आणि या पराठीची क्वालिटी आहे ती पण कमी आहे. ओके, तर मित्रांनो बघून घ्या, तुम्हाला समजलं असेल differentiate organic farming and केमिकलयुक्त farming. Okay, तर तुम्हाला हा जो व्हिडिओ चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या देशातील सर्व लोकांपर्यंत आणि आपल्या महाराष्ट्रातील या सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तर जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.